श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. अगदी आपला ब्लॉग छोटासा होणार आहे, पण पाहूयात. तर ईशान आणि रुद्रसाठी काहीतरी आज मी स्पेशल करणार आहे, कारण की दोघांनाही बरं नाही आहे, दोघांच्याही तोंडाची चव गेलेली आहे, टेस्ट गेलेली आहे आणि त्यांना काहीतरी वेगळं खावंसं वाटलं. तर तुमच्या दोघांना काय करायचं?
डोसा.
आणि
मला घड्याळ.
काय?
मला घड्याळ.
घड्याळ. बर, तुला घड्याळ पण ऑर्डर करू आपण. आता तू डोसा आणि बटाट्याची भाजी खाणार?
हो.
येस. मग चला तर मग आपण आज करूयात मुलांसाठी स्पंज डोसा आणि बटाट्याची भाजी. तर पाहू शकता इथं आपण काल रात्री हे बॅटर भिजवलेलं आहे आणि खूप छान असं ते आपलं फुललेलं आहे बॅटर. तर आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. पहा, टेस्टनुसार तुम्ही याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याच पिठाचा आपण डोसाही करू शकतो आणि इडल्याही करू शकतो. तर छान एकाच साईडने हलवून घ्यायचं आहे. पहा, तर पहा, तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे का, तर आपल्याला स्पंज डोसा करायचा असेल तर कमी पाणी ॲड करा आणि पेपर डोसा करायचा असेल तर जास्त पाणी ॲड करा आणि इडली करायची असेल तर पाणी याच्यामध्ये ॲड करू नका. तर पहा, इथं आपण तवा तापायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. पहा, जेवढा तुम्हाला तो स्पंजी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ते बॅटर टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं घालून घेतले. पहा, तुमच्याकडे लोणी असेल तर उत्तमच, लोणी स्पंज डोसाच तयार होणार आहे. असा मस्त जाळीदार डोसा झाला की तो खायला सुद्धा खूप छान लागतो, स्पंजी स्पंजी एकदम. पहा, डोसे आपले होत आहेत तोपर्यंत आपण आता बटाट्याच्या भाजीची तयारी करूयात. तेल तापायला ठेवलं होतं आपण कढईमध्ये, त्यात मोहरी छान तडकून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. पहा, कांदा परततोय आपला तोपर्यंत डोशाकडे वळूयात. तर पहा, पेपर डोसा पण केलाय आपण. तर पहा, आपला कांदा परतत आलेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये मिरची आणि लसूण जिरे टाकलेलं आहेत. पहा, आणि मुलांसाठी करते म्हणून खूप कमी प्रमाण मी घेतलेलं आहे इथं, तुम्ही जास्तही घेऊ शकता. त्याच्यामध्ये जाणार आहे हळद आणि अंदाजाने तुम्ही इथं मीठ पण घालून घ्यायचे. बटाटे टाकल्याच्या नंतर मीठ घालून घेतलं तरी चालेल. आणि पहा, बटाटा आपण घालून घेतलेला आहे. तर खूप सुंदर अशी बटाट्याची भाजी झालेली आहे. पण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे, जे की बटाट्याची भाजी घालतेच आहे तोपर्यंत इकडं अजून एक डोसा टाकलेला आहे पहा आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक डोसा पळालेला आहे, <laughs> तो म्हणजे ईशान डोसा खायला बसलेला आहे. मम्मी तुझं शूटिंग सावकाश होऊ देत. हा, मला डोसा खायला दे. हा बटाट्याची भाजी देणार आहे तुला, त्याच्या आधीच तू डोसा पळवलास. <laughs> आणि ईशानची पेट पूजा चालू झालेली आहे. काय ईशान? हा, अरे तो स्पंज डोसा केला ना तुझ्यासाठी. बाई, हा काय प्रकार? आ? असंच म्हणली ना, झापक झपक बक्कीत काय? <laughs> A for, B for. आणि पहा, फायनली आपला स्पंज डोसा तयार झालेला आहे. खूप सुंदर असा स्पंज डोसा आपण तयार केलेला आहे. तर तुम्हाला पण स्पंज डोसा आवडत असेल तर तुम्ही सुद्धा खायला येऊ शकता, काहीच हरकत नाही. आमची खूप सॉफ्टी झालेला आहे तो आहे खाण्यासाठी. आणि आता त्याला पाहिजे आहे बटाट्याची भाजी. तर आपली बटाट्याची भाजी झालेली आहे, तर आपण आता त्याला देऊयात खाण्यासाठी. पाहू शकता तुम्ही आपला स्पंज डोसा किती जाळीदार झालेला आहे आणि मस्त सॉफ्टही झालेला आहे पहा. तर तुम्ही येऊ शकता मग खाण्यासाठी येऊ शकता तुम्ही, लवकरात लवकर या मग सगळ्यांनी स्पंज डोसा खायला. रुद्र, खास तुझ्यासाठी निशांसाठी स्पंज डोसा केला की नाही? आता कसा झाला टेस्ट करून सांगा मग. ईशाननी तर टेस्ट आधीच केलेली आहे, आता पाहूयात ईशान पण सांगणार आहे आपल्याला. ओ अरे बापरे, अरे बापरे, हळू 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 हळू, एवढा मोठा घास होता, एवढा नको, छोटासा घे. मस्त झाला. Okay, thank you. आता पहा, आम्ही छोटीशी स्पंज डोशाची पार्टी केली आहे आणि आता स्पंज डोसा आम्ही खाणार आहोत. तर मला माहिती आहे खूप टेस्टी झालेला आहे. तुम्हाला सुद्धा आवडत असेल तर तुम्ही सुद्धा येऊ शकता खाण्यासाठी. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.